नमस्कार मंडळी, मी वैशाली. आज आमच्याकडे तुळशी सोहळा आहे. ते तर तुम्ही सकाळपासून ऐकतच असणार माझ्या व्लॉग्समध्ये. तरी आज आता हा लास्ट आहे. तिला आम्ही सगळी पूजा करून ठेवलेली आहे. फक्त आता अष्टका, मंगल अष्टका म्हणून तुळशीचं लग्न एवढंच लावायचं आहे. त्यासाठी मी अशी तयार झाली आहे. काष्टा पण घातलेला आहे.
आता पूजेच्या तयारीची सुरुवात झाली आहे. सगळी भांडी, समई, तांब्या, सामान, दिवे, धुपारत, आरस सगळी स्वच्छ करून घेतली.
जय जय तुळशी माता. ही तुळशी माता आम्हीच रंगवली. मी, मिस्टर, आर्यन आणि सगळ्यांनी मिळून रंगवली. आता नैवेद्यासाठी शिरा तयार झालेला आहे. मी पहिली वरण, भात आणि भाजी करून घेतली. आता शिरा पण तयार झाला. आता नैवेद्य दाखवून नंतर हळदी कुंकू लावायचं. असं तुला पण लावू काय? चला दे इकडं अगरबत्ती दे, शंभू करूया. लांब नाही, पहिली नैवेद्य देवाला दाखवायचं, नंतर खायचं पिल्लू. अगरबत्ती दाखवून थांब, असं करायचं. डोळे ढाप, मग सोडतो, डोळे ढापायचं, हे असं असं सोडायचं. नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी, नैवेद्य समर्पयामी असं म्हणून थोडा तुळशीला पण इथं नैवेद्य ठेवायचं. घे चल, आता तू घेऊन चल तिथं. हा आर्यन आहे ना, तिथं तुळशी मातेला शंभो करायला गेलेला आहे. Quick moment. हे बघा, आमची अशी सजावट आता चालू झाली आहे. हे बघा, अशी अशी मी मस्तपैकी रांगोळी काढली. आता त्याच्यामध्ये दिवे पण लावणार आहे. अजून लाइटिंग वगैरे भरपूर डेकोरेशन करायचं आहे. पुढं पुढं बघत चला, मस्तच आहे डेकोरेशन करायचं.
रांगोळीमध्ये पण दिवे ठेवले, नंतर साईडला पण दिवे लावले.
हे बघा, आता पूजा सगळी व्यवस्थित करून झाली आहे. आता फक्त लग्न लावायचं आहे. आता आमच्याकडे सगळी मंडळी येणार आणि आमच्या तुळशीचं लग्न लावायला येणार. आता तुम्ही बघा आमची कशी तुळस आहे. ही तुळस ना मी, मिस्टर, आर्यन आणि आमची साईडला मुलगी असते श्वेता, ती सर्वांनी मिळून आम्ही ही तुळस रंगवली आहे. बघा, तुम्हाला मंगलाष्टका पण कशा म्हणतात त्या दाखवते.
मी ना हळदी, कुंकू, फुलं असं वाहून ना पूजा करत होती. तेवढ्यात श्वेता आली. मग मी ती स्माईल करत करत पूजा केली. मग तिने थोडं मला सांगितलं, असं कर, तसं कर. मग मी पूजा करून ती आली तेव्हा गाणं म्हणत येत होती, म्हणून मी पण हसत होती. पूजा मी व्यवस्थित करून आरती वगैरे करून घेतली. नंतर मी व्यवस्थित पूजा केली.
अर्जुन बघा, त्याला घेतलेला द्यायला गिफ्ट, तो आता ह्यो घेऊन बसला गिफ्ट, म्हणजे तो विनू दादाला देतो म्हणून सांगायलाय.